हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer. आज आपण कटोरी ब्लाऊजची पूर्ण स्टिचिंग बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघा, आता आपण एकदम साधा सिंपल डेली यूजचा कटोरी ब्लाऊज बघणार आहोत. तर बघा, बॅक साईडचे आपण दोन्ही टक्स शोल्डरच्या मधोमध करून आपण गळ्यासामने टक्स देऊन घेतलेले आहे. 5.5 इंचाचे आपण टक्स घेतलेले आहेत बघा. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला समजेल की आपण जी एकदम सोपी ट्रिक्स कसे यूज करतो आणि अर्धा तासामध्ये आपला हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट होतो. तर तुम्ही नक्की बघा. आता बघा, पहिल्यांदा आपण पाठीमागचा भाग घेतला आहे, त्यानंतर दोन टक्स मारून घेतले, त्यानंतर आपण अर्धा इंचाच्या अंतरावर आपण कमरपट्टी टाकलेली आहे. ओके, त्यानंतर कमरपट्टी थोडीशी फोल्ड करायची आहे आणि थोडीशी फोल्ड करून त्यावर शिलाई करून घ्यायची. शिलाई करताना आपण एकसारखी करायची आहे, जेणेकरून ती खालीवर झाली नाही पाहिजे. ओके, त्यानंतर आपण इथे बघा पुन्हा एकदा एक दाबटीप द्यायची आहे, जेणेकरून आपली फिनिशिंग पण एक नंबर दिसते. व्हिडिओमध्ये आपल्याला फिनिशिंग आणि त्याचबरोबर काही छोट्या ट्रिक्स सांगितल्या आहेत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर कळेल की कटोरी ब्लाऊज आपण अर्ध्या तासात कसं शिवू शकतो. ओके, त्यानंतर बघा, आता आपण दाबटेप दिलेले आहे आणि पुन्हा एक दाबटेप देऊन कमरपट्टी पॅक करून घेतलेले आहे. आता हे बघा, कटोरी कसं दोन्ही साईडला दोन्ही समोरासमोर ठेवायचे, दोन्ही पण पलटी करायचे आहे. दोन्हीला टक्स 1.5 2.5 इंचावर आणि 1.5 इंचावर टक्स टाकून घ्यायचे आहे. तुम्ही नवीन शिकत असाल तर कोणत्याही कटोरीचा टक्स 2.5 ते 1.5 इंच टाकलं तरी कटोरी खूप छान फुगते. तुम्ही बघू शकता, लाईव्ह तुम्हाला प्रूफ आहे. आता हे बघा, इथे शिलाई टाकले, शिलाई टाकताना एकदम सरळ टाकायची, फोल्ड करायचे. बघा कटोरी किती छान फुगले आहे. जास्त डोकं अजिबात लावायची गरज नाही. 2.5 इंचाचा टक्स खाली 1.5 इंचाचा टक्स, त्यानंतर सरळ लाईन मारून घ्यायची स्केलनी, त्यावर शिलाई टाकून घ्यायची, डबल शिलाई टाकून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं फोल्ड करायचं आहे आणि पुन्हा दुसरी पण कटोरी रेडी आहे. आपल्या असे दोन प्रकारे कटोरी रेडी झाले. तुम्ही बघू शकतात की किती छान फुगले आहेत. तर त्यामुळं आपला ब्लाऊज पण छान बसतो. हे बघा, आता साईड पार्ट लगेच दोन्ही कोण दोन साईडला ठेवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या कटोऱ्या पण उलट्या होत नाही, साईड पार्ट पण पटकन जोडले जातात. त्यानंतर बघा, कटोरी अजिबात खेचायची नाही, साईड पार्ट खाली आहे, कटोरी ब्लाऊज वरती, कटोरी वरती टाकलेली आहे. अर्धा इंचाच्या अंतरावर आपण पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. ओके, परत त्याच्यावरती एक शिलाई टाकून घ्यायची आहे, जेणेकरून शिलाई आपली लवकर ब्लाऊज किती दिवस यूज केला तर तो निघणार नाही. ओके, इथपर्यंत समजलं असेल. दुसरं पण तसंच कटोरी, आता इथं कसं साईड पार्ट खाली आहे आणि कटोरी वरती आहे बघा, असंच ठेवून घ्यायचं आहे. तर एक आपण वरच्या बाजूला कटोरी जोडली, ही खालच्या बाजूला जोडली आहे. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. जेव्हा आपण कटोरी ब्लाऊज शिवतो तेव्हा ह्या गोष्टी एक वेळेस वरून शिलाई येते, दुसऱ्या बाजूने खालून जाते. तर पुन्हा एक डबल शिलाई टाकायची आहे आणि ती पण साईड पार्ट आणि कटोरी पॅक झाले आहे, दोन्ही पण आपल्या सोबत रेडी झाले आहे. आता यानंतर आपण क्रॉस पट्टी लावायची आहे.
बघा क्रॉस पट्टी कशी लावायची आहे तर बघा आता इथं मला डबल काढायला ब्लाऊजचं कापड खूप छोटं असल्यामुळं त्याच्यात दोनच बनले तर आपल्याला साध्या ब्लाऊजसाठी 4 क्रॉस पट्ट्या लागतात बघा. तर हे काय करायचे आता दोन्ही साईडला करून घ्यायचे आहे बघा, दोन्ही साईडला करून घ्यायचे आहे, एका एक ठेवून घ्यायचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे, साईड पार्ट घ्यायचा आहे आणि त्यावर एक वरतून आणि जो कटोरीचा भागमध्ये अशा दोन्ही कटोऱ्या लावून घ्यायचे आहे. जे कोणे आहे ते ह्या बाजूने स्टिच केले आहे बघा. आता जे चालू आहे ते कोणे त्या बाजूने आहे, एक क्रॉसपट्टी खाली आहे, मध्ये कटोरी आहे आणि पुन्हा एक आहे. अशा प्रकारे दोन झाले. त्यानंतर फोल्ड करायचा आहे, जो कटोरीचा भाग आहे तो फोल्ड करायचा आहे आणि दोन्ही ज्या क्रॉस पट्ट्या जॉईन केल्या आहे ते आपण त्यावर शिलाई करून घ्यायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू केला तर तुमच्या लक्षात येईल की इतकी सोपी पद्धत आहे स्टिचिंगची. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी स्टिचिंगची पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनल लाईक, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला भेटेल. ओके, हे बघा अशा प्रकारे आपला साईड पार्ट कटोरी क्रॉस पट्टी रेडी झाली. दुसऱ्या पण बाजूला तसंच ठेवायचं आहे, एक क्रॉस पट्टी खाली मध्ये साईड पार्ट कटोरीचा पार्ट आणि खालून एक क्रॉस पट्टी, अशा दोन कटोरी साईड पार्ट जोडून घ्यायचे, त्यावर शिलाई करायची अर्धा इंचाच्या अंतरावर. ओके, त्यानंतर आपला जो कटोरी साईड पार्टचा भाग आहे तो पुन्हा फोल्ड करायचा आहे आणि पुन्हा एक कटोरी क्रॉस पट्टी खालून एक वरतून आणि पुन्हा एकदा शिलाई करून घ्यायची आहे. बघा शिलाई करताना अर्धा इंचाच्या अंतरावर शिलाई करायची आहे, जेणेकरून आपली जे क्रॉस पट्टी वगैरे आपण जेव्हा जोडतो ती व्यवस्थित बसते आणि फिनिशिंग सोबत दिसते, दोन्ही पण सारख्या दिसतात. शिलाई करताना सगळ्या शिलाईचं अंतर सेम असावं, मागे पुढे नसावं, खालीवरती शिलाई नसावी, जेणेकरून आपलं ब्लाऊज फिनिशिंग सोबत रेडी होतो. ओके, तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे आपलं अशा प्रकारे आपला पार्ट रेडी झाला आहे. त्यानंतर आता आपण करणार आहोत तर हुक पट्टी आणि आय पट्टी जोडून घेणार आहोत. तर बघा सामने सामने ठेवायचं आहे आणि तुम्हाला काही कमी जास्त वाटलं असं खोल आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बघा 2.5 इंचाची मी पट्टी काढलेली आहे, ती सुईच्या बाजूने ठेवून शिलाई करून घेतली आहे. त्यानंतर बघा पुन्हा एकदा जी पट्टी होती तिला पुन्हा एक शिलाई केलेली आहे बघा, आणि ही पट्टी आपली खालच्या बाजूने जाईल बघ. ओके, तर इथं आपल्याला जे होल असतात ते बनवायचे असतात, त्यामुळं आपली ही पट्टी खालच्या बाजून जाईल. ओके, आणि त्यानंतर शिलाई करून घ्यायची. बघा किती सिंपल पद्धत आहे. आणि तसंच दुसऱ्या बाजूने पण आपलं बटन जोडायचे आहे, त्याच्यासाठी पण 2.5 इंचाची पट्टी काढायची आहे. आता इथं बघा कापड खूप कमी असल्यामुळं मी अस्तर यूज केलेला आहे आणि अस्तर चालूमध्येच मी कटिंग केले आहे, पण तुम्ही शक्यतो जेव्हा कटिंग करता तेव्हाच क्रॉस पट्टी, हुक पट्टी आहे पट्टीचे सगळे कटिंग करूनच शिलाईला बसायचं आहे. त्यानंतर इथं बघा पाट उलटा ठेवला आहे, शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा शिलाई केली आहे ज्या पट्टी जोडली आहे त्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि ती पुन्हा फोल्ड करून इथे आपल्याला बटन टच करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या अशा प्रकारे शिलाई टाकून घ्यायची आहे. बघा बटनची पट्टी पण रेडी झाली आहे. दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवायचे आहे आणि खालीवर झाले असले तर व्यवस्थित गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथंच मेन असतं, त्यामुळं इथे व्यवस्थित गोल आकार देऊन घ्यायचा आहे. दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवून जास्त वाटलं तर पुन्हा आपण कट करून व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. तर ओके, तर या प्रकारे जर तुम्ही शिलाई केली तर कटोरी ब्लाऊज कधीच तुम्हाला शिवायला अवघड जाणार नाही. तर बघा खाली उलटा पार्ट ठेवला आहे, उलटा सुईचा ठेवला आहे आणि वरचा उलटा भाग केला आहे. आता बघा कमराच्या मध्ये मध्ये जी मध्ये हे असं तिथं आपण शिलाई शोल्डरच्या बाजूने करून घेतली आहे. पण जो आपण पार्ट ठेवला आहे तो दोन्ही पण मधोमध ठेवूनच दोन्ही पार्ट ठेवले आहे, म्हणजे कमराचा मध्य केला आहे आणि त्यावरती दोन्ही पार्ट ठेवलेले आहेत. तर बघा त्यानंतर आपण शोल्डर जोडून घेतलेले आहेत. तर शोल्डर जोडताना मागचा आणि पुढचा पार्ट सोबत पकडायचा आहे, जेणेकरून आपलं मागचा आणि पुढचा पार्ट सेम आला पाहिजे. ओके, अशा प्रकारे आपले शोल्डर जोडून झाले आहेत. इथं थोडं जास्त पॅक करायचं आहे जेणेकरून आपला ब्लाऊज लवकर खराब होणार नाही. ओके, त्यानंतर आता काय करायचं आहे बघा, मागचा पार्ट सोबत पकडून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्रा कपडा आहे ते कट करून टाकायचा आहे. बघा तर आता इथं आपण बाही जोडून घेणार आहोत. तर बाही कशी घ्यायची आहे बघा, मध्यचं हे करायचं आहे, मध्यचं थोडंसं कट मारायचं आहे मध्य ठिकाणी. तिथं हुक किंवा तुम्ही काही पण लावू शकतात, टाचणी वगैरे मध्य भाग, जेणेकरून आपली ही बाई आहे तो मध्यचा सेंटर आला पाहिजे. त्यानंतर फुगीर बाजू फुगीर बाजू कोण ठेवायची आहे, खोलगट बाजू पुढच्या बाजूने ठेवायचा आहे. जी बाईची फुगीर बाजू आहे ती मागच्या बाजूने जाते आणि जी खोलगट बाजू आहे, खोलगट भाग आहे तो पुढच्या बाजूने येतो. या गोष्टी लक्षात ठेवायचा आहे. खालचा पार्ट आणि बाहीचा पार्ट सोबत पकडायचा आहे, एकसारखी शिलाई करायची, बाही अजिबात खेचायची नाहीये, बाई खेचायची नाही आणि हळूहळू शिलाई करत जायचं. दोन्ही पार्ट सोबत पकडायचे आहे, मागचा पुढचा पार्ट कोणताच खेचायचा नाही म्हणजे, आणि एकसारखी शिलाई करायची बाईला. ओके, अशा प्रकारे आपली बाही रेडी झालेली आहे. बाही रेडी म्हणजे बाही जोडून झालेली आहे एका भागची. त्यानंतर पुन्हा एक शिलाई करायची, जिथे आपण शिलाई करतो तिथे डबल शिलाई करत चालायचं आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज लवकर किती यूज केला तर फाटत नाही. ओके, तर दुसऱ्या बाजूला तशीच बाही जोडून घ्यायची आहे. तर शोल्डरच्या ठिकाणी खालीवर असेल तर आपण ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि फुगीर भाग फुगीर बाजू करून घ्यायचा. तर इथे येईल खोलगट भाग, तर इथं सेंटरला काहीतरी टाचणी वगैरे लावून घ्यायची आहे आणि शिलाई करायची आहे. आता एका बाजूला मागच्या बाजूने शिलाई आली, आता ह्या बाईला पुढच्या बाजूने शिलाई आली. लक्षात ठेवायचं आहे, जे छोटे छोटे ट्रिक्स आहेत त्या सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला ब्लाऊज शिवायला अजिबात कंटाळा पण येणार नाही आणि येते जाणार उलट पालट पण होणार नाही. बाईंची एकदा जोडताना मागच्या बाजूला आला होता आणि एक बाई जोडताना पुढच्या बाजूला आला, दोन्ही पण पार्ट सोबत पकडायचे आहे जेणेकरून जेणेकरून बाही खालीवर होत नाही. बघा अशा प्रकारे आपल्या दोन्ही बाह्या जोडून झालेले आहे. आता आपण काय करणार, पुन्हा एकदा शिलाई करून पॅक करून घेणार आहे. मी सांगितलं आहे प्रत्येक पार्टला तुम्ही डबल शिलाई करायची आहे, इथं कंजूस पणा करायचा नाही, कारण कस्टमर पण हॅपी झालं पाहिजे ना. ओके, त्यानंतर आपली जेवढी बाई असेल तेवढी मोजून घ्यायची आहे. बघा आता इथं बाई आहे 5 का 6 आहे वाटतं, बाई 5 आहे वाटतं, तेवढी आपण खून करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हां 6 बाई 6 सॉरी. त्यानंतर आपण बघा बाई थोडीशी फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा शिलाई करायची आहे. बघा आता बघा इथं जिथं आपण खडूची मार्किंग केलं तिथून पुन्हा घडी घालून पुन्हा एक शिलाई करायची. पण इथं ही एकदम लास्ट नंबरला ठेवायची आहे, मोठा धागा आला पाहिजे जेणेकरून आपल्याला पटकन काढता आला पाहिजे. इथं जी आपली शिलाईची मार्जिन आहे ती थोडीशी वाढवायची आहे. मार्जिन म्हणजे 4 5 6 असं होल असतं त्याच्यावरती आपण ती वाढवून घ्यायची आहे, कारण हात शिलाई करायची आहे. त्यानंतर दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. ओके, इथं पण आपण 6 इंच खून करायचे आहे, एकदा शिलाई करून घ्यायची आहे, छोटीशी शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर फोल्ड करायची आहे. फोल्ड करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे का जी शिलाई आहे ती 5 नंबरची ठेवायची आहे फोल्ड झाल्यानंतर, आणि ते कारण जेव्हा आपल्याला हात शिलाई करायची आहे तेव्हा आपल्याला समजलं पाहिजे. ओके, तर खूप सिंपल पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि हो आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, तर आता तयार दोन्ही पण बाया सेम तयार झाल्या पाहिजे, कारण मेजरमेंट सेम पाहिजे, बाई खालीवरती झाली नाही पाहिजे. मध्य कमरेचा मध्यभागी पकडायचा आहे आणि शोल्डर आपले दोन्ही पण जोडून म्हणजे बाजूनी शिलाई करून घ्यायचे, एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर आता इथं आपण काय करणार आहोत बघा, जसं फिटिंग करणार आहोत, जशी बटन जिथं खून येईल तसं पुढचा पार्ट आपण फिटिंग करायचा आहे. म्हणजे हे बघा खालच्या बाजून तशीच फिटिंग केली, पुन्हा बघा मी कशी करते, जेवढा आपण मापाचा ब्लाऊज आहे तसेच खुणा करून घ्यायचा आहे तो पूर्ण ब्लाऊजला. तुम्ही ब्लाऊजवर ब्लाऊज ठेवून पण खुणा करू शकतात किंवा टेपने मोजून पण खुणा करू शकता. असे तुमच्या पटकन खुणा पटकन पटकन रेडी होतो, पटकन फिटिंग होतात आणि पटकन म्हणजे फिटिंगच्या लाईन मारून झाल्यानंतर पूर्ण हे करायचं आहे. बघा कमरपट्टी मागच्या बाजून जेवढी कमरपट्टी असं म्हणजे 18 असेल तर 9 9 घ्यायची आहे आणि ज्या फिटिंगच्या खुणा आहे त्यावर शिलाई करून घ्यायची आहे. बघा जेवढी बाई असेल दंडघेर तेवढा टाकायचा आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. बघा आता कधी कधी काय होतं, पुढची खडूची मार्किंग केली आहे ती आणि मागची जर सेम जर नाही झाल्या तर त्या दोन्हींचा मध्य करायचा आणि त्यावर शिलाई टाकायची आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पूर्ण ब्लाऊज स्टिच केला तर तुम्हाला एकदम फिटिंग पण होईल, कस्टमर पण हॅपी होईल आणि खूप सोपी पद्धत आहे. बघा तर आपण दोन्ही पण असंच फिटिंग करायचे आहे, दोन्ही पण बाजूच्या फिटिंग ज्या खडूच्या मार्किंग आहे त्यावरतीच फिटिंग करायची आहे. दुसऱ्या बाजूने पण तसंच घ्यायचं आहे. कमरेचा मागचा आणि पुढचा पार्ट सोबत पकडायचा आहे. आणि म्हणजे इकडे बघा मी कमरेच्या मध्ये लाईन मारले, तिथून दोन्ही पार्ट मध्ये झालेले आणि मग मागचा आणि पुढचा पार्ट तिथून पकडायचा आहे. आणि त्यानंतर जेवढा आपला दंडघेरा असेल ना तिथून आपण शिलाई करायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. कटोरी ब्लाऊज साधा सिंपल 15 ते 20 मिनिटात शिवून होतो. जर तुम्ही जर प्रॉपर मॅनेजमेंटने जर तुमची जर प्रॉपर कटिंग असेल तर तुमचं 15 ते 20 मिनिटात सहज ब्लाऊज शिवून होईल. तुम्ही जर ह्या पद्धतीनं आता बघा मी काय करते, सगळा ब्लाऊज शिवून झाल्यानंतर साधा ब्लाऊज असेल तर नंतर आपण काय करणार आहोत, जी हे आहे दापटीप, आता इथं गोट नाही मारत, गोटला खूप टाइम लागतो, त्यामुळे मी इथं दापटीपच देणार आहे. तर बघा मागचा आणि पुढचं पार्ट सेम करून घेतला आहे. एक एक इंचाच्या पूर्ण पट्ट्या काढलेल्या आहे बघा. त्यानंतर त्या सारख्या केल्या आहे, एकमेकावर ठेवून मी सगळ्या जॉईन करून घेणार आहे. बघा एकमेकावर ठेवून सगळे जॉईन करून घ्यायचे आहे आणि सगळ्या सारख्याच कट करायच्या आहे, जेणेकरून ते आपल्या व्यवस्थित जी आपण गोट मारणार आहोत, गोट नाही म्हणणार ना, जी दाबटीप देणार आहोत ती एकसारखी येते. तुम्ही गोटला पण अशाच पट्ट्या काढू शकता. ओके, त्यानंतर बघा तो जेव्हा आपण ती पट्टी काढतो ना तेव्हा सगळ्याला लावून बघायचे आहे गळ्याला पुरते का नाही, नाही तर मग कधी कधी कमी पडली ना मग परत मध्येच हे होत आहे. पेक्षा आधीच जोडून पूर्ण गळ्याला लावून बघायचे, जर एक्स्ट्रा असेल तर ठीक आहे, जर कमी पडत असेल परत थोडी जोडायची आहे. तर त्यानंतर आता बघा 1 इंचाची पट्टी काढली होती, एकमेकाला जोडून घेतला. त्यानंतर छोटी शिलाई करून घ्यायची आहे. बघा छोटी शिलाई करून घ्यायची आहे त्यालाच. आणि मग आता दुसऱ्या बाजूची ती बाजू आहे का ती घ्यायची आहे आता आपलं पायपिंग दाबटीप देण्यासाठी, आणि तिथे फोल्ड करायचे आहे. आता जी आपण काढले आहे पट्टी पायपिंगसाठी तिरकस कट केलेले आहे, तर ते आणि खालचा पार्ट सोबत पकडायचा आहे आणि एकसारखंच पकडायचं, जेणेकरून तुम्ही नेक्स्ट टाइम दाबटीप देणार आहे तर तिथे खालीवर दिसणार नाही. त्यामुळं तुम्ही हळूहळू शिलाई करायची आहे बघा. तर अशा प्रकारे आपली सगळी जोडून झालेली, जोडून म्हणजे सारखीच एकसारखीच खालची आणि वरचा जी पट्टी आहे जोडत आहोत ती आणि खालचा भाग सोबत पकडायचा आहे, एकसारखा पकडायचा आहे, मागं पुढं होऊन द्यायचं नाही, जेणेकरून आपली जेव्हा आपण दाबटीप टाकू तेव्हा ती एकदम व्यवस्थित बनली. तुम्हाला गोट जमत नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने जोडा. त्यानंतर छोटे छोटे कट मारून घ्या. ओके, छोटे छोटे कट मारून त्यानंतर आपण ती आतल्या बाजूनं फोल्ड करणार आहोत. जशी दाबटीप देतो तशीच देऊन घ्यायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीनं जर तुम्ही ब्लाऊज संपूर्ण स्टिच केला तर तुम्हाला नाही वाटत तर तुम्हाला डेली यूजसाठी ब्लाऊज शिवण्यास म्हणजे सगळ्यासाठी एकच पद्धत आहे. पण मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊजची संपूर्ण शिलाई दाखवली आहे. आता फक्त बटन आणि हुक पट्टीच राहिली आहे दाखवायची. तर बटन कोणाला पण लावता येतात, मी त्याचा पण सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहेच, ते तुम्ही जाऊन व्हिजिट करा. त्यानंतर सगळे दाबटीप देत चालायचं आहे. आता जर इथं जर दाबटीप देऊन एक्स्ट्रा कापड आतमध्ये जास्त राहिलं तुम्ही हात शिलाईची सुई घ्यायची आहे आणि छोटे छोटे टाके टाकून द्यायचे आहेत. ओके, अशा प्रकारे तुम्ही शिलाई करत ब्लाऊज स्टिच करा. बघा कुणी म्हणणारच नाही याला पाईप दाबटीप दिली गोटच मारल्यासारखं दिसतं. त्यानंतर आपण हुका आणि बटन लावून घ्यायचं आहे. बटनाचा ब्लाऊज आहे त्यामुळे एकसारखे खुणा करून बटन लावून घ्यायचे आहे. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद.